माजलगावमध्ये आणखी एक पतसंस्थेचे दिवाळ. जादा व्याजाचे आमिष दाखवत ठेवीदारांना आपल्या संस्थेत रक्कम ठेव स्वरूपात ठेवायला लावून सुमारे 57 लाख रुपयांची फसवणूक केल्याचा मराठवाडा अर्बन को ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीवर माजलगाव शहर पोलीस ठाण्यात संचालक मंडळावर गुन्हा दाखल करण्यात आला असून परिवर्तन नंतर मराठवाडाचा नंबर लागल्याने अनेक ठेवीदारांचे धाबे दणाणलेत. मराठवाडा अर्बनमध्ये ठेवी ठेवा, जादाचे व्याजदर देऊ असे म्हणत त्या ठेवीदारास व्याजाची भुरळ पाडत सदरील शाखेत ठेवी घेण्यात आल्या. ठेवीदारांचे ठेव आणि विहित मुदत पार पडून देखील ठेवीदाराचे पैसे न दिल्याने श्रीराम मॅचिंद्र बहिर यांच्या फिर्यादीवरून माजलगाव शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. दिनांक मराठवाडा अर्बनचे चेअरमन सतीश गंगाधर सावंत, मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन विठ्ठलराव डासळकर, संचालक मंडळावरील सदस्य, वित्तसंस्थेशी संबंधित अधिकारी, कर्मचारी यांच्या विरुद्ध.